नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत वरखेडी गाय बाजारामध्ये. गाय बाजाराला सुरुवात झालेली. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला पस्तीस हजारापासून तर पंचावन्न साठ सत्तर हजाराच्या भावाने पण गाया भेटेल. या ठिकाणी एचएफ जर्सी गावरान अशा गायी या ठिकाणी विक्रीसाठी येत असतात. तर मला बरेच जण कमेंट करायचे की दादा तुम्ही वरखेडी बाजारात जातात पण तुम्ही गाय बाजार दाखवत नाही. पण तुम्हाला मी आज खास गाय बाजार दाखवतोय. फक्त तुम्ही व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी गावरान. दादा काय किंमत येते गाईचे?
तिची अडोतीस हजार
सांगायला अडतीस हजार. बाजारामध्ये कोणी मागितली काहीला?
मागितली तिले पंचवीस सव्वीसची.
कितीपर्यंत? पंचवीस किंवा सव्वीसला. किती दिवस झाले जणायला? काल जनली का?
दोन दिवस झाले ती.
दोन दिवस झालेले. किती यंदा ही दुसऱ्या वेताला आहे का?
ही दुसऱ्या नाही,
दुधाला कशी दोघा टाइमला? मी चार चार, दोघा टाइमला आठ आहे का?
दोघं टाइम देते चार चार.
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता. दोन दिवस झालेले. शेतकऱ्याची गाय मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. तर बरेच जण आपल्याला कमेंट करायचे की दादा आम्हाला गाय बाजार दाखवा. तुम्हाला मी आज गाय बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. चांगली की तर किती होईल तरी फायनल?
दोन बत्तीस हजाराचे.
असं आहे का? बत्तीस हजार होईल. ते पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली आहे. शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या गाई या ठिकाणी येत असतात. तर दादा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
सत्याहत्तर झिरो नऊ शहाण्णव एकोणसाठ बावीस.
सत्याहत्तर झिरो नऊ शहाण्णव एकोणसाठ बावीस. नाव काय आपलं?
संतोष वासुदेव धनगर, वराडसी.
कुठले आपण? बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला गाय घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपली गाई कुठली आपण?
गुरुवारी
शेतकरी का? काय किंमत आहे आधीची वाली?
तीस हजार
सांगायला तीस. आणि द्याय घ्यायला कशी होतील?
मागण्यावर आहे.
असं आहे का? मागितली का कोणी?
मागली सतरा हजार.
कितीपर्यंत? सतरा हजाराला मागितली गेली. मित्रांनो, शेतकरीची गाय या ठिकाणी शेतकरीच्या गाय पण येतात आपल्याला. या ठिकाणी वीस हजारापासून पस्तीस चाळीस हजाराच्या गाई या ठिकाणी भेटणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, जरा अडचण असल्यामुळे तुम्हाला मी प्रत्येक दादा काय किंमत आहे? काय किंमत आहे? चल
पंचेचाळीस हजार रुपये.
सांगायला किती?
पंचेचाळीस हजार रुपये लावणे, पाच महिन्याची लावणे.
पंचेचाळीस. पाच महिन्याची का? बरोबर.
चार चार
बाजारामध्ये कोणी मागितलं का हिला?
मागतायत तीस पर्यंत, तीस पर्यंत.
कितीपर्यंत? तीस पर्यंत. किती वेंदा ही?
ही चौथ्यांदा आहे.
चौथ्या वेताला आहे का? कुठले आपण?
कचगाव.
कचगावचे आहेत. मित्रांनो, पाच महिन्याची लागलेली जर पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो, पाहू शकता. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
रवींद्र जाधव, सत्याहत्तर सत्तावन्न सत्याऐंशी नव्वद नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या गाई पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा नंबर टाकणार आहे. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी येऊ शकतात. आपले काय हे पहा मित्रांनो, बरेच गाई या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पंचवीस हजारापासून तर पन्नास साठ हजाराच्या गाई तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत.
मित्रांनो, तुम्ही सांगता, कमेंट करता, पण अडचण असल्यामुळे या ठिकाणी व्हिडिओ बनवायला जरा प्रॉब्लेम येतो. पाहू शकता आपण या ठिकाणी जेवढं होईल शक्य तुम्हाला तेवढं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. काय किंमत आहे सांगायला?
अठ्ठावन्न हजार.
अठ्ठावन्न आहे. किती आणले होते आपण आज?
दहा आणल्या होत्या,
दहा आणले होत्या. किती विकले मग सकाळपासून?
सगळे विकून गेले, नऊ विकून गेले, एकच राहिली.
नऊ विकल्या.
नऊ विकले का?
हा हा खेड्यापाड्याची किडे पाड्याची.
कुठली खरेदी असते आपल्याला? खरेदी कुठली असते? खेड्यापाड्याची खरेदी असते. आपली घरी पण दावा नसते.
घरी पण नाही.
आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे करतात आपण गाईंचे?
हा
गावान आणि जनलेली नाही गॅरंटी काय देता आपण असं?
गाभण जनेली गॅरंटी आपलं कसं राहतं, ताजा मार राहतो आपण गॅरंटी, ताजा राहिला तो आपण.
बरं, आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी असते गाईंची?
हा वीस पर्यंत का आपल्याकडे का पन्नास पर्यंत तो पैसष्ट पर्यंत आहे.
सुरुवात प्राइस पन्नास हजारापासून तर पाच साठ हजारच्या भावाने आपल्याकडे गाई भेटेल.
हा हा काय भेटत
बरोबर. हिची मागणी केली कोणी बाजारामध्ये?
मागली गेली ना पंचेचाळीसशे मागून राहिली ना.
कितीपर्यंत? पंचेचाळीस पर्यंत. मग फायनल किंमत मग
हा फायनल किंमत ती सांगून दिलेली पंचावन्न हजार.
पंचावन्न पर्यंत.
हा आता दुसऱ्यांदा आहे.
किती वेळा येत आहे? दुसऱ्या वेताला आहे का? किती दिवस बाकी येईल आता?
हा आता हे जनलेली आहे.
जनलेली काही?
हा येले का बारा तेरा दिवस झाले.
किती दिवस झाली ना? हा, बारा तेरा दिवस झाले. काय दोघा टाइमला कशी माही?
दोघ टायमाच्या तेरा लिटर दिले.
दोघा टाइमला तेरा आहे का?
तेरा आहे.
बरं मित्रांनो, मोठ्या मापाची पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, करतात आहे का अजून?
करतात वासरी, वासरी बी करतात ते.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली आहे. दोन तीन दिवस झालेले. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव आणि नंबर सांगा दादा.
आपला नंबर का सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस सत्तेचाळीस पैतीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे दिले गेले का सर्व?
हा इकडे गेले दिले नाही.
हे पहा मित्रांनो, ही दिली गेली का?
हे बी दिली आपली. हा हे दिली, ते ते पोरगा सांगेल ते दिले आपल्या दिले.
कशा भावाने दिली? असं आहे का? बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण गायींचा व्यवहार झालेला आहे.
व्यवहार झालेला आहे.
हे पूर्ण दिले गेले काय? बरोबर. हे कशा कशा भावाने दिले दादा आपण?
हा हे पंचावन्नचे वाहन दिली.
कशा कशा भावाने दिले? ही एक पंचावन्नच्या भावाने दिली आपण एक.
हा हा हे दिली पंचेचाळीसची,
बरोबर. आणि ही ही पंचेचाळीसच्या भावाने दिलेली आहेत. हे दोन दिले गेले आहेत का?
दोन देऊन गेले.
बरोबर. मित्रांनो, ही कशा भावाने दिली आपण?
हे बी दिलेले आहे एक. हा हे आठ अठ्ठेचाळीसची दिलेली.
ही कशी दिली? अठ्ठेचाळीस हजाराने. म्हणजे आपल्याकडे चाळीस हजारापासून पन्नास साठ पंचावन्न अशा हजारच्या गाई भेटेल.
पन्नास साठ पैसा. हा हा
तर मित्रांनो, आपण यांचा मोबाईल मोबाईल नंबर टाकलेला आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. कोणकोणते बाजार करता आपण?
आपलू का चाळीस गाव धुलिया बडोद.
चाळीसगाव, धुळे आणि वडोदा. तर खेडेपाड्याची खरेदी असते आपल्याला.
हा आपला खेडेपाड्याची खरेदी जास्त राहतो आपली, आपली गरिबी दावा नाही.
आप बरोबर. आपली घरी पण दावा नसते का? शेतकरी घरी पण आला त्या ठिकाणी आपल्याला गाई भेटणार.
हा हा
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी संपूर्ण माहिती सांगितली. जर कोणाला गाई वगैरे जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच गाई उभी आहेत. मित्रांनो, तुम्हाला पस्तीस पंचवीस पंचेचाळीस अशा भावाने या ठिकाणी गाई वगैरे भेटणार आहेत.
आठ उभा
जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर खरेदीसाठी तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
राहा, साठ उभा राहा.
गाई भरपूर आले आहेत मित्रांनो, क्वालिटी वगैरे पण चांगली आहे, म्हणजे शेतकरीला परवडेल अशा क्वालिटीच्या गाई या ठिकाणी. हे पहा, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली क्वालिटी. हे पहा मित्रांनो, चांगली क्वालिटीची गाय. काय किंमत आहे आधी चालेल? काय किंमत आहे सांगायला?
एकतीस हजार.
एकतीस. बाजारामध्ये कोणी मागितले का हिला? बाजारामध्ये कोणी मागितली? आपली घरची का?
घरची.
गावरान आहे का?
गावरान आहे, गावरान.
बरं बरं. किती अंदा आहे? किती अंदा आहे?
एकतीस हजार.
तिसऱ्या वाजायला का? काय दु- दुधाला कसेल दोघा टाइमला?
चार चार लिटर.
चार चार लिटर दूध आहे का? बरोबर. मित्रांनो, क्वालिटी वगैरे पहा, चांगल्या क्वालिटी, शांत आहे एकदम. हे पहा मित्रांनो, एकदम गरीब आहे.
गरीब आहे एकदम.
कितीपर्यंत मागताय बाजारामध्ये हिला? असं आहे का? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं. मोबाईल नंबर नाही का? कुठले आपण? कुठले आपण?
सावखेडा.
असं आहे का? तर मित्रांनो, यांच्याकडे गावरान जातीची गाय आलेली. जर कोणाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या बाजारामध्ये आपल्याला जर्सी, एचप, गावरान अशा गाई पाहायला भेटेल. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला वीस हजारापासून पण गाई भेटेल, पंधरा हजाराला पण भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी.
काढा रुपया काढा. लहान आहे पण किती मोठी आहे तिची. हा हा हा, भाडं तर प्रत्येक एक कपडे कोणाला लग्न करणं पडतं तर कपडे घेणंच पडता. हा, मग तो गरीब नवर देव राव का श्रीमंत राव? काय बी पहा ना, एवढ्या हिसाबाची गाय कुठे भेटू राहिली?
नमस्कार. मग शांत ना? करा का नाही व्यवहार व्यवहार असं आहे का? बरं आहे.